बघा, एका प्रवासाचे 1/3 भाग अंतर 20 किलोमीटर प्रति तास वेगाने, 1/4 भाग अंतर 30 किलोमीटर प्रति तास वेगाने व उरलेले अंतर 50 किलोमीटर प्रति तास वेगाने कापले गेले तर एकूण प्रवासाचा वेग किती, असा प्रश्न. प्रश्न समजेल अशा भाषेत समजावून सांगा सर. प्रश्नकर्त्या विद्यार्थ्याने पर्याय दर्शवले नाही. प्रश्न समजेल अशा भाषेत समजावून सांगा. लक्ष द्या, थोडा वेळ लागेल मित्रांनो, लक्ष द्या. एकूण कापलेले अंतर यक्स समजू, लक्ष द्या. इथं प्रश्न मनाशी असा करा की एकूण अंतरातील 1/3 भाग हे अंतर जे की 20 किलोमीटर प्रति तास वेगानं कापलं, या अंतराला कापण्यासाठी लागलेला वेळ किती? पुन्हा मनाशी असा प्रश्न करा की 1/4 भाग अंतर, एकूण अंतरातील 1/4 भाग हे अंतर जे की 30 किलोमीटर प्रति तास वेगानं कापलं, हे अंतर कापण्यासाठी लागलेला वेळ किती? पुढे असा एक प्रश्न, उरलेलं अंतर जे की 50 किलोमीटर प्रति तास वेगानं कापल्या गेलं, हे उरलेलं अंतर कापण्यासाठी लागलेला वेळ किती? हा प्रश्न मनाशी निर्माण करा. लक्ष द्या. आता हे सूत्र मांडतोय, अंतर बराबर, हे सूत्र पाठ करा, अंतर बराबर वेळ गुणिला वेग. बघा, एकूण अंतर जर का एक्स आहे तर एक्स चे 1/3 भाग म्हणजे किती हो, हे अशा पद्धतीचं कॅल्क्युलेशन एक्स गुणिला 1/3 करा. एक्स एक सोबत गुणिला आहेत, एक एक्स काय आणि केवळ एक्स काय, मांडणं सारखंच. एक्स छेद 3 हे ते अंतर आहे, 1/3, 1/3 भाग अंतर म्हणजेच एकूण अंतराच्या एक्स छेद 3 अंतर. आता सूत्र अंतर, थोडा वेळ लागेल, लक्ष द्या, बराबर वेळ गुणिला वेग. हे अंतर आहे एक्स छेद 3, जे की 20 किलोमीटर प्रति तास वेगानं कापलं. आता एक्स छेद 3 कडे येताना हे 20 भागीला स्वरूपात मांडावे लागतात. सर तुम्ही हे भागीला स्वरूपात का मांडले नाही असा प्रश्न तुमच्या मनामध्ये निर्माण झाला असेल. एक्स छेद 3च्या छेदस्थानी 20 मांडणं काय आणि एक्स छेद 3 सोबत गुणीला 1 छेद 20 घेणं काय, अर्थ सारखाच. ओके, आता हे दोन अपूर्णांक बनले. ह्या सांख्यिक क्रिया करणं सोपं जावं, सुलभ जावं म्हणून ही अशा पद्धतीची मांडणी. हे 20 भागीलाच आहेत, 1 छेद 20 करा, लक्ष द्या. आता हे दोन अपूर्णांक तयार झाले, यामधील काही क्रिया सांख्यिक क्रिया करणं सोपं जावं म्हणून गुणीला 1 छेद 20 म्हणजेच भागीला 20 आहेत ते. आता हे दोन अपूर्णांक तयार झालेत, यांचा गुणाकार अंशा अंशाचा छेदा छेदाचा, यक्स गुणीला 1 म्हणजे यक्स आणि 20 तिरी 60. हा काय आहे ते अंतर जे की यक्स छेद 3 हे अंतर कापण्यासाठी लागलेला वेळ आहे. लक्ष द्या लेकरांनो. आता गणित थोडस इकडे घेऊ. पुढं गणित म्हणते 1 छेद 4 भाग अंतर म्हणजे किती अंतर, एकूण अंतर जर यक्स, यक्सचे 1 छेद 4 भाग म्हणजे याचं कॅल्क्युलेशन करा. यक्स यक्स सोबत गुणिला हा गुणाकार यक्स छेदस्थानी 4, अर्थात यक्स छेद 4, 1 छेद 4 भाग अंतर म्हणजेच यक्स छेद 4 भाग काय हो अंतर. आता अंतर बराबर वेळ गुणिला वेग हे सूत्र. हे अंतर 1 छेद 4 भाग अंतर कापण्यासाठी किती वेळ लागला, सूत्र मांडा. अंतर बराबर वेळ गुणिला वेग. अंतर आहे यक्स छेद 4. किती वेळ लागला हे अंतर कापण्यासाठी? हे अंतर कापलं 30 किलोमीटर प्रति तास वेगानं. आता यक्स छेद 4 कडे येताना 30 भागीला स्वरूपात मांडावे लागतात. मांडले सर, यक्स एक सोबत गुणिला गुणाकार यक्स आणि 30 आणि 4चा गुणाकार 120. अपूर्णांकामध्ये अंशा अंशाचा छेदाछेदाचा गुणाकार केला जातो. समोर वेळ. हे यक्स छेद 4 एवढं अंतर कापण्यासाठी लागलेला वेळ एक्स छेदस्थानी 120. ओके, आता गणित म्हणते उरलेलं अंतर 50 किलोमीटर प्रति तास वेगानं कापल्या गेलं. मग आता हे उरलेलं अंतर म्हणजे किती अंतर, लक्ष द्या. एकूण अंतर जर का यक्स आहे तर वजा पहिलं अंतर आहे लेकरांनो हे x छेद 3, इथं अधिक स्वरूपात दुसरं अंतर आहे x छेद 4, कंसामध्ये हे दोन अपूर्णांक, या एक्स मधून वजा करा, एक्स वजा कंसातील ही प्रोसेस अपूर्णांकाची छेद विषम असताना बेरीज करायची कशी? छेद समान करून सर, या छेदाने या अंशाला गुणा, गुणाकार 4x अधिक या छेदाने या अंशाला गुणा, गुणाकार 3x, छेदस्थानी छेदा छेदाचा गुणाकार. लक्ष द्या, एक्स वजा अंशातील बेरीज 7x छेदस्थानी 12, याला कंसातून काढा. हा झाला पूर्णांकयुक्त अपूर्णांक. लेकरांनो गणिताला थोडा वेळ लागेल, लागू द्या, परंतु लक्षात घ्या. हा झाला पूर्णांकयुक्त अपूर्णांक. याचा अंशाधिक रूपांतरण करत असताना छेदाने अंशाला गुणा, जसे की 12 गुणिला एक्स 12x, वजा असेल तर अंश वजा करा, छेदस्थानी छेद जसाच्या तसा. आता अंशामधली ही वजाबाकी 5x छेदस्थानी 12, हे ते अंतर आहे. कोणतं हो? उरलेलं. मग आता इथे लिहितो उरलेलं अंतर. उरलेलं अंतर म्हणजे कोणतं अंतर? 5x छेदस्थानी 12. लक्षात यायला का तुमच्या? हे होय, हे मांडून घ्या वाटल्यास. ओके, उरलेलं अंतर म्हणजे 5x छेदस्थानी 12 हे अंतर. आता हे अंतर 50 किलोमीटर प्रति तास वेगानं कापण्यासाठी लागलेला वेळ किती हो सर? परत अंतर बराबर वेळ गुणिला वेग हे सूत्र मांडा. लक्ष द्या, हे सूत्र इथं मांडलं सर, अंतर बराबर वेळ आणि गुणिला वेग. लक्ष द्या, हे अंतर आहे 5x छेदस्थानी 12 बराबर कापण्यासाठी लागलेला वेळ काढायचा. हे अंतर कापलं 50 किलोमीटर प्रति तास वेगाने. मग आता 5x छेदस्थानी 12 कडे येताना हे 50 भागीला मांडावे लागतात, समोर ही वेळ. लक्ष द्या, हा भाग गेला 5 1 5, 5 10 50. ओके, आता इथे 1 गुणिला एक्स म्हणजे 1x आणि 1 एक्स गुणिला 1 म्हणजे 1 एक्स. हे नुसते एक्स मांडा आणि छेदस्थानी 12 गुणिला 10चा गुणाकार 120 बराबर वेळ. याचा अर्थ 5x छेदस्थानी 12 अर्थात उरलेलं अंतर कापण्यासाठी लागलेला वेळ एक्स छेदस्थानी 120. आता या एकूण अंतराला लक्ष द्या, एकूण अंतर कापण्यास लागलेला एकूण वेळ किती हो सर?
तर या सर्व वेळेची बेरीज यक्स छेदस्थानी 60 अधिक स्वरूपात यक्स छेदस्थानी 120 अधिक स्वरूपात यक्स छेदस्थानी 120. ही वेळ आहे सगळी, लक्षात घ्या. वेळ लक्षात घ्या. यक्स छेदस्थानी 60 एवढी वेळ 1/3 भाग हे अंतर कापण्यासाठी, यक्स छेदस्थानी 120 एवढी वेळ 1/4 एवढं अंतर कापण्यासाठी आणि उरलेलं अंतर म्हणजे 5x छेदस्थानी 12 हे अंतर कापण्यासाठी लागलेली वेळ यक्स छेदस्थानी 120. या एकूण अंतराला कापण्यासाठी लागलेली एकूण वेळ किती? या सर्व अपूर्णांकाची बेरीज. यक्स छेदस्थानी 60 असेच राहू द्या, इथं छेद समान आहे 120 छेदात आणि यक्स आणि यक्स 2 यक्स ही बेरीज. आता इथं दोन अपूर्णांक परत छेद समान करून घ्या. 60ला 2 न गुणा, उत्तर 120. छेदाला ज्या संख्येनं गुणलं त्याच संख्येनं अंशालाही गुणायचं असते. हा गुणाकार 2x, इथं 2x छेदस्थानी 120. आता छेद समान झाला 120, अंशातील बेरीज 4x. ही एकूण अंतरास लागलेली एकूण काय हो वेळ. ओके, प्रश्नामध्ये एकूण प्रवासाचा वेग किती असा प्रश्न. लेकरांनो लक्ष द्या. परत अंतर बराबर वेळ गुणिला वेग हे सूत्र आहे. प्रश्न विचारला एकूण प्रवासाचा वेग, एकूण अंतर किती, जे आम्ही यक्स समजलं, लक्षात घ्या. अंतर ह्या भागामध्ये यक्स का मांडले सर? लेकरांनो एकूण अंतर किती यासाठी चलपद यक्स वापरला. एकूण अंतर यक्स बराबर हे सर्व अंतर कापण्यासाठी लागलेली एकूण वेळ किती हो, तर ही 4x छेदस्थानी 120, 4x छेदस्थानी 120 समोर गुणिला वेग. ओके, आता याला संक्षिप्त रूप द्या, जसं की 4 1 4, 4 3 12, उरलं 0 3 वर, म्हणजे यक्स बराबर 1 गुणिला यक्स म्हणजे यक्स छेदस्थानी 30 सोबत गुणिला वेग, लक्षात घ्या. आता यक्स बराबर यक्स छेदस्थानी 30 सोबत गुणीला वेग आहे. लक्षात घ्या, यक्स छेदस्थानी 30. मित्रांनो, संख्या परस्पर विरुद्ध बाजून जाताना एखाद्या संख्येसोबत ती गुणीला असेल तर भागीला स्वरूपात मांडावी लागते. म्हणून यक्स छेदस्थानी 30, आता यक्सला भागीला, समोर हा वेग. संयुक्त अपूर्णांकामध्ये छेदातील छेद हा अंशामध्ये मांडतात, म्हणून आता हे 30 गेले अंशात, छेदामध्ये राहिला नुसता यक्स, यक्सला यक्स कॅन्सल झाले, उत्तर आलं 30 किलोमीटर प्रति तास. प्रश्न विचारला होता एकूण प्रवासातील वेग किती? 30 किलोमीटर प्रति तास हे या प्रश्नाचं उत्तर. प्रश्नकर्त्या विद्यार्थ्यांनी पर्याय दर्शवले नव्हते. ओके. अंतर, वेळ, वेग आणि रेल्वे प्रश्न तसेच संकीर्ण प्रश्न संच ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विचारल्या संभाव्य अशा अनेक प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. काही आव्हानात्मक प्रश्न असतील तर ह्या माझ्या नंबरवर अवश्य पाठवा, त्या प्रश्नांचं निरसन तात्काळ केलं जाईल. ओके.